विधानसभा अध्यक्ष नार्वेकराचा पुसदमध्ये जाहीर निषेध. उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाविरोधात बंड करणाऱ्या एकनाथ शिंदेसह 16 शिवसेना आमदाराविरोधात दाखल अपात्रतेची याचिका बुधवार दिनांक 10 जानेवारी 2024 रोजी तब्बल 18 महिन्यानंतर निकाली निघाली. शिवसेनेची अवैध पक्षघटना, नेतृत्वाचे अधिकार आणि विधिमंडळातील बहुमत या तीन मुद्द्याच्या आधारे विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी एकनाथ शिंदे व समर्थक आमदारांना क्लीन चिट दिली आहे. सत्ता संघर्षाचा निकाल देताना सर्वोच्च न्यायालयाने अवैध ठरवलेले शिंदे गटाचे आमदार भरत गोगावले यांचे प्रतोदपद व्हीप विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी वैध ठरवले. त्यांचाच व्हीप अधिकृत असल्याने त्यांचे पालन करणाऱ्या शिंदे गटाच्या आमदारांना अपात्र ठरवण्यास त्यांनी नकार दिला. त्यामुळे पुसद येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये दिनांक 11 जानेवारी 2024 रोजी दुपारी 12:30 वाजताच्या दरम्यान उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी विधानसभा अध्यक्ष नार्वेकर यांचा निषेध नोंदविला आहे. पुसद येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी विधानसभा अध्यक्ष नार्वेकर यांच्याविरोधात बॅनर झळकवत घोषणाबाजी केली होती. त्यावेळी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपसंघर्ष प्रमुख विकास जामकर, माजी तालुका प्रमुख मोहन विश्वकर्मा, युवा सेना उपजिल्हा प्रमुख हर्षद साकला, शहर प्रमुख संतोष दरणे, शहर संघटक हरीश गुरवानी, अल्पसंख्याक शहर प्रमुख राजीक देशमुख, उपतालुका प्रमुख विजय चव्हाण, तालुका संघटक बबन देशमुख, उपतालुका प्रमुख अवधूत शेळके, युवा सेना तालुका प्रमुख राहुल शेळकेसह आदी पदाधिकारी व कार्यकर्ते प्रामुख्याने उपस्थित होते.
महाराष्ट्र सरकारच्या विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी शिवसेनेतून बंडखोरी करणाऱ्या 16 आमदारांना अपात्र करण्याचा जे निर्णय घ्यायचं होतं ते अत्यंत अन्यायकारक व चुकीचा दिला. त्या 16 आमदारांना यांनी पात्र ठरवलं. त्याचबरोबर शिवसेनेचा जे पक्ष आहे ते खरा पक्ष म्हणून शिंदे गटाला मान्यता दिली. या अन्यायकारक निर्णय हे आम्हाला अपेक्षित, परंतु लोकशाहीमध्ये न्यायव्यवस्थेवर आमचा विश्वास असल्या कारणानं पुढचा निर्णय आम्ही उद्धव साहेब ठाकरे यांच्या मार्फत सुप्रीम कोर्टात देणार आहोत. मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की आजच्या महाराष्ट्राचं शासन हे शिवसेना तोडून, राष्ट्रवादी शासन तोडून त्याच्यातून निर्माण झालेलं शासन आहे. हे अन्यायकारक व हिटलरशाही शासन याचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो. 17 पक्ष हिंडून येणाऱ्या राहुल नार्वेकरांचा या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं जाहीर निषेध करण्यात येते. जय भवानी! उद्धव साहेब आगे बढ़ो!
विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकराचा, विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकराचा, हिटलरशाही शासनाचा, हिटलरशाही शासनाचा.